नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. अजित पवार हे आज सकाळी पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर होते. यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की मी आणि मुख्यमंत्री eknathshinde उद्या संध्याकाळी अयोध्येला जाण्यासाठी निघणार आहोत. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी बावीस तारखेला शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली असून प्रत्येक शासकीय कार्यालयावर विद्युत रोषणाईची सजावट करण्यात येणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. यावेळी बोलताना त्यांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना देखील ताकीद दिली आहे. मी किंवा devendrafadnavis किंवा मुख्यमंत्री eknathshinde यांना जरी झेड सिक्युरिटी असली तरी इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींना आमच्या जवळ येऊ द्या, अशी स्पष्ट ताकीद अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना दिली आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांना देखील सूचना दिल्या आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेतील टी डी आर घोटाळ्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी माध्यमांसमोर बोलणं टाळलं होतं. मात्र आता मी तो विषय योग्य पद्धतीने मार्गी लावला असून यापुढे महापालिका आयुक्त माध्यमांशी बोलतील असं देखील अजित पवार म्हणाले.
आपण काही कुणाला पाठीशी घालण्याचं काही कारण नाही. मागे पण तुम्ही बघितलं, मी उलट माझ्याही जवळचा कधी चुकला तरी त्यांना तारेवर धरलेले हो, असं नाही चालणार. शहराचं हित कशात आहे तेच आपण पाहिलं पाहिजे.
आता बावीस तारखेची जय्यत तयारी केली आहे राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी.
बावीस तारखेची ऐका, बावीस तारखेची सगळ्या देशामध्येच जय्यत तयारी झालेली आहे. आम्ही सुट्टी पण काल जाहीर केलेली आहे राज्य सरकारनी आणि सगळ्या इमारतींवर हे आपण लाइटिंग वगैरे सोडणार आहोत. एक उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्ही, मी आणि एकनाथराव पण उद्याच्याला संध्याकाळी निघालेलो आहे, म्हणजे तिकडे जाणार.
दादा, शहरातल्या प्रश्नांवरती पालिकेचे अधिकारी बोलायला तयार नाही पत्रकारांसोबत.
कुठले प्रश्न बाबा?
शहरात जे राडारोडा टाकला जातो नदी पात्रामध्ये किंवा सरपोतदारांचा एवढा मोठा विषय आहे, सात वर्ष झाले
काल
हे एकूणच कुठलाही विष- विषयावर
बंद आहे.
कुठला विषय असेल तर ते.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, बाईट शहराच्या बद्दल कोणी दिला पाहिजे?
बाईट घ्यायचं म्हटलं तर.
शेखर सिंग दिला पाहिजे. त्याच्या आधी कसं होतं, महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी, सभागृह नेता वगैरे वगैरे खूप जण असायचे आणि ते तुम्हाला माहिती त्या ठिकाणी द्यायचे. आता तसं नाही, आता तिथं बॉडी नाही. खालच्या अधिकाऱ्यांनी दिलं तर खालच्या अधिकाऱ्यांना जर त्यांनी अधिकार दिला कुणी आयुक्तांनी किंवा तुम्ही ह्या विषयाच्या बद्दलचं स्टेटमेंट करा तर ते असतं. परस्पर बोलला तरी त्याच्यावर ऍक्शन होईल. त्याच्या संदर्भातले काही जर मी फार तर शेखर सिंग यांना सांगतो की शेखर सिंग अशा अशा पद्धतीचे त्यांचे प्रश्न आहेत, तुम्ही त्या बाबतीमध्ये आठवड्यातनं पंधरा दिवसातनं प्रेस घेऊन त्याची उत्तर द्या, असं करूया.
दादा, टीडीआर घोटाळ्यापूर्वी ते माध्यमांसमोर येत होतं, पण त्यानंतर ते आलेच नाही आणि बोलतच नाही.
बरं, आता बोलतील, आता ते सगळं संपवलेलं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.